नमस्कार मित्रांनो, मी आहे तुषार, स्वागत तुमचं कट्ट्यावर. पोलीस भरती तीन चार वेळेस देऊन थकलेला आणि आपल्या नशिबात पोलीस पद नाही असं मानणाऱ्या सर्व मित्रांना आजचा व्हिडिओ खूप खास राहणार आहे, कारण आपण अशा व्यक्तीचा इंटरव्ह्यू घेणार आहोत ज्यांनी तब्बल दहा वर्षानंतर अथक प्रयत्न करून, परिश्रम करून पोलीस पद हे गाठलेलं आहे. तर चला वेळ न वाया घालवता सर्व त्यांच्या घरी जाऊया आणि जाणून घेऊया त्यांच्या दहा वर्ष संघर्षाची गाथा. चला तर मित्रांनो, आज आपल्यासोबत गणेश सर बसले आहेत आणि आज त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या संघर्षाची थोडीशी कहाणी, त्यांच्या ह्या प्रवासाच्या टप्प्यामध्ये कसे कसे त्यांनी अनुभव घेतले त्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर गणेश सर, तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद. सर्वात आधी मी तुमचं मनपूर्वक आभार कर मानतो. तुम्ही माझ्या आज माझ्या यशामध्ये तुम्ही माझ्या सामील होत आहेत. आज आज जो दिवस मी बघतोय मला आयुष्यातला खूप मोठा दिवस आहे. आठ ऑगस्ट ही तारीख, गुरुवार, त्या दिवशी मला आयुष्यातला सर्वात मोठा दिवस. मी माझ्या दहा वर्षाचे अथक प्रयत्न पूर्ण केले, त्या संपादन केलं, त्याचा मला आनंद वाटतो आहे. मी दहा वर्ष झाले पोलीस भरती तयारी करतो आहे. दहा वर्षाच्या या प्रयत्नामध्ये खूप कठीण प्रसंग पाहिले, खूप क अथक प्रयत्न केले. या प्रयत्नामध्ये मला खूप सा सरांनी साथ पण मिळाली. प्लस माझे आईवडील, त्यांना सर सर्वात आधी मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी मला प्रत्येक गोष्टीला मला सपोर्ट केला. माझे वडील हे शेत शेतकरी आहेत. आमची परिस्थिती हालाकीची आहे, पण तरी पण वा वडिलांनी मला सपोर्ट केला, नाही तू कर, तू करू शकतो. मी दोन मागच्या याच्या दोन भरती झाल्या, त्यामध्ये मी प्रत्येक वेळी मी दोन दोन मार्कांनी वेटिंगला आहे. एक वेळा दोन हजार एकवीसमध्ये अकोल्याला दोन मार्कांनी आणि दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये मुंबईला दोन मार्कांनी वेटिंगला आहे.
तर गणेश सर, मला सांगा, दोन हजार सोळा ते चोवीस हा संघर्षाचा काळ कसा गेला?
माझ्यासाठी हा संघर्षाचा काळ म्हणजे खूप कठीण होता. या कठीण काळामध्ये मला मोजक्याच लोकांनी साथ मिळाली. त्या काळामध्ये मला स्वतःला सावरून प्लस घरची परिस्थिती करायची होती. आताच आपण अभ्यास करणार, पण त्या व्यतिरिक्त आपल्या घरीसुद्धा आपल्याला मदत करायची आहे. काम बघण्याचं काम केलं. त्यासाठी मग मी आधी सर्वात आधी त्या दुकानात मी माझे आधी सिमकार्ड विकायचं काम केलं. त्यानुसार नंतर मग मी परत मेडिकलवर गेलो, मेडिकलवर काम केलं. सरकारी कार्यालयात होतं, तिथं मी अकाउंटंटचं काम केलं. ते काम करत असताना परत मग नंतर मी होमगार्डची सुद्धा भरती होती, ती होमगार्डमध्ये लागलो तेव्हा माझ्या आयुष्यामध्ये थोडी मला खूप मदत झाली. मी मला बोराखेडी पोझिशन मिळालं जवळच पास, त्यामुळे मला अभ्यास आणि प्रॅक्टिस आणि क्लास ह्या दोन्ही गोष्टी मला खूप चांगल्या करायला आल्या.
तर गणेश सर, आपण जनरली बघतो की जो संघर्षाचा काळ असतो त्यामध्ये कोणी साथ देत नाही, कोणी आपल्याकडे बघत नाही. झाल्यानंतर मात्र झुंडासारखे आपल्या घरी येतात, फोन करतात, तसा आपण भरपूर वेळ बघतो. तुम्ही कसं बघताय संघर्षाचा काळ, अपयशाचा काळ आणि आता लागल्यानंतर जो आपला यश भेटलं आहे त्यामध्ये लोकांचा बदल कसा आला?
बदल तर असं झाला की त्यापैकी जे मुलं मला समजा मला टोमणे मारायचे आणि जे मला लोक मला बोलायचे की तू करू शकत नाही, त्यावेळेस लोकांनी ना त्याच दिवशी मला येऊन शुभेच्छा दिल्या, फोन केले, मॅसेज केले, व्हॉट्सअपद्वारे केले आणि त्यांनी एक वाक्य बोलून दाखवलं. मला वाटलंच होतं हा करणार.
काय भावना आहेत, मुलगा साहेब झाला?
मला जर माझ्या मनात तर अति आनंद झाला आणि त्याची जिद्द आणि त्याचे सर्व हे पाहून तुम्हाला असं वाटे की मुलगा केव्हा लागते नोकरीले, कारण माझा सहारा तोच आहे.
त्याच्याकरता मी कमी पडलेलो आहे.
नाही, रडू नका तुम्ही, रडू नका, रडू नका, भावना सांगा.
त्याच्या त्याच्या शिक्षणा त्याच्या शिक्षणासाठी आणि त्याच्या बुद्धिमत्तेसाठी मीच कमी पडलेलो आहे. तरी त्यांनी त्याची जिद्द न सोडता त्याने आजपर्यंत यशाचं यश गाठलेलं आहे. यातच मला आनंद आहे.
मावशी, आपल्या काय भावना असतील?
तो खूप अभ्यास करत होता. त्याला म्हणे, बेटा जेवण करायलासुद्धा घरी येतं नाही म्हणे, मला अभ्यास करू दे म्हणे पहिले, मग नंतर येईन. माझं खूप मस्त झालं, माझ्या लेकाचं झालं.
नातेवाईकाच्या काय भावना आहेत? कारण कसं असतं, मुलगा जेव्हा संघर्षाचा काळ असतो सर्व नातेवाईक टोमणे मारतात, आपल्याला म्हणजे कमी समजतात की काय याचं काही खरं नाही आहे.
हो,
आता मुलगा आपला व्यवस्थित पदावर लागलेला आहे, त्यांच्या कशा भावना आहे आणि तुम्ही कसं बघता?
आता तर स जशी परिस्थिती बदलली तसं जग बदलते. ज्यावेळेस आमची परिस्थिती खराब होती त्यावेळेस कोणी पाहायचं नाही, काही म्हणायचं, कोणी विचार घ्यायचा नाही. आता मुलगा लागला तर आता त्यांना मला माहिती परिस्थिती दुरुस्त होणारच आहे. सहकार्याच्या भावना सर्व वाढल्या.
जे सध्या मुलं संघर्ष करत आहेत त्यांच्या आईवडिलांना तुम्ही काय सांगसाल?
मी त्यांना सांगतो की पोरं किती मेहनत करता हे त्यांनाच मालूम. आपण नुसतं बोलू शकतो, आपण त्या काही करू शकत नाही. पण मुलं चांगले असले, चांगले निघले तर फार चांगलं आईवडिलांना हरीक वाटते. तर तरी आपण आपल्या मुलाकडे सर्वांच्याकडे कुबुद्धी न पाहता चांगल्या दृष्टीनं पाहत राहा आणि चांगले संस्कार करा.
गणेश सरांचे काका आणि भाऊ यांच्या प्रतिक्रिया.
हो, त्याला म्हणजे यश मिळाल्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतो आमच्या सर्व परिवाराला.
दादा, काय भावना आहेत? दादा पदावर बसलेले आहेत काय वगैरे?
खरंच एक आनंदाचा क्षण आहे खरंच.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा त्या मित्रांना जे संघर्षाचा आज वाटेवर आहेत आणि ज्यांना पोलीस बनण्याची इच्छा आहे. कदाचित गणेश सरांचा हा संघर्ष त्यांचा खूप पाठबळ देऊ शकतो. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.